पत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हेलिकॉप्टरला अपघात. मुख्यमंत्र्यांसह हेलिकॉप्टरमधील सर्व सहकारी सुरक्षित. शेती आणि शेतकरी समृद्ध करण्यासाठी जलस्वातंत्र्याची लढाई हीच आजची देशभक्ती असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आरोग्य सेवेसाठी देशाच्या उत्पन्नापैकी 2.5% खर्च करण्याचा सरकारचा निर्णय पंतप्रधान. देशातल्या सर्व ग्रामपंचायती ऑप्टिकल फायबरच्या सहाय्यानं जोडण्याचं लक्ष्य, दूरसंचार राज्यमंत्री मनोज सिन्हा यांची माहिती. बेळगाव इथल्या मराठी भाषक मोर्चांसाठी जाणारे परिवहन मंत्री दिवाकर रावते यांना कर्नाटक पोलिसांनी सीमेवरच रोखलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या शेती विकास विषयक निर्णयांची माहिती देण्यासाठी भाजपाची आजपासून शिवार संवाद यात्रा. मुडीज या आंतरराष्ट्रीय पत मानांकन संस्थेकडून चीनच्या मानांकनात 28 वर्षात प्रथमच घट. आणि सुदिरमन चषक बॅडमिंटन स्पर्धेत भारताचा उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. आणि आता सविस्तर वृत्त. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हेलिकॉप्टरला आज लातूरमधल्या निलंगा इथं अपघात झाला. लातूरहून मुंबईकडे येण्यासाठी हेलिकॉप्टरनं उड्डाण घेतल्यानंतर काही क्षणातच ते हेलिपॅडवर कोसळलं. मात्र मुख्यमंत्र्यांसह हेलिकॉप्टरमधील सर्वजण सुरक्षित आहेत. अपघातानंतर मुख्यमंत्र्यांनी आपण आणि आपले सहकारी सुखरूप असल्याची माहिती दिली.
आपल्या सर्वांच्या कृपेनं, महाराष्ट्राच्या 11 कोटी 20 लाख जनतेच्या आशीर्वादानं, आई भवानीच्या आशीर्वादानं, विठ्ठलाच्या आशीर्वादानं मी अतिशय कुठलीही मला इजा झालेली नाही, मला काही लागलेलं नाही, मी अतिशय ठीक आहे. त्यामुळे कोणीही काळजी करण्याचं कारण नाही आहे. लवकरच मी लातूरवरून मुंबईला त्या ठिकाणी जाणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपला आशीर्वाद असाच राहू द्यावा आणि कोणीही काळजी करण्याचं काही कारण नाही आहे.
भारतीय जनता पार्टीच्या शिवार यात्रेला आज लातूर जिल्ह्यातल्या निलंग्यातून सुरुवात झाली. त्यासाठी मुख्यमंत्री लातूरला गेले होते. इथं श्रमदान केल्यानंतर मुख्यमंत्री मुंबईकडे येण्यासाठी निघाले होते. त्यावेळी हा अपघात झाला. या संदर्भात लातूरचे आमचे प्रतिनिधी अरुण समुद्रे यांनी दूरध्वनीद्वारे माहिती दिली.
निलंगा तालुक्यातील संवाद सभेचे आणि विकास कामाच्या पाहणीचे श्रमदानाचे कार्यक्रम आटोपून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सोबतचे अधिकारी, त्यांचे स्वीय सहाय्यक, प्रेस मीडियाचे त्यांचे ॲडव्हायझर हे मुंबईकडे रवाना होत असताना त्यांच्या हेलिकॉप्टरने किंचित असं उड्डाण केलं. हेलिकॉप्टरच्या पंखे विद्युत तारामध्ये अडकल्यामुळे ते हेलिकॉप्टर खाली कोसळलं आणि अपघात झाला. या अपघातामध्ये कुणालाही फार मोठी इजा झालेली नाही. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं, हा अपघात आहे, या अपघाताची आता चर्चा करण्याची आवश्यकता नसून योग्य वेळी योग्य ती चौकशी केली जाईल. अरुण समुद्रे, दूरदर्शन बातम्यांसाठी लातूर. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं.
शेती आणि शेतकरी समृद्ध करण्यासाठी सरकार अनेक योजना राबवत असून आजच्या काळात जलस्वावलंबनासाठी जलस्वातंत्र्याची लढाई म्हणजेच देशभक्ती आहे, असं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लातूर जिल्ह्यातल्या निलंगा तालुक्यामधील हलगरा इथं केलं. शिवार संवाद यात्रेमुळे सरकार काय करत आहे हे जनतेला समजू शकणार आहे. जनतेशी संवाद साधला जात असल्यामुळेच लोक आनंदानं यात्रेचं स्वागत करत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. भाजपच्या संवाद सभा अभियानाला आज लातूर जिल्ह्यामध्ये प्रारंभ झाला. फडणवीस यांनी सुमारे अर्धा तास हलगरा इथं ग्रामस्थांबरोबर श्रमदान केलं. यावेळी त्यांच्यासमवेत खासदार डॉ. सुनील गायकवाड, लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर होते. शेतकऱ्यांनी गटशेतीची योजना राबवली तर सरकारच्या शेतीविषयक सर्व योजनांसाठी मदत करणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. हलगरा गावात झालेल्या नाला खोलीकरण, सरळीकरण कामाची मुख्यमंत्र्यांनी यावेळी पाहणी केली. देशात 4 नवीन कर्करोग उपचार रुग्णालयांची स्थापना करण्यात येणार असून कर्करोग रुग्णांना परवडणाऱ्या किमतीमध्ये उपचार उपलब्ध करून देण्यावर सरकारचा भर राहील, अशी माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीमध्ये दिली. टाटा मेमोरियल सेंटरच्या प्लॅटिनम ज्युबिलीनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये एका पुस्तकाचं प्रकाशन आज पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला टाटा उद्योग समूहाचे प्रमुख रतन टाटा उपस्थित होते. देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नापैकी 2.5% हिस्सा आरोग्य आणि आरोग्याशी संबंधित क्षेत्रावर खर्च करण्याचा निर्णय आपल्या सरकारनं घेतला आहे. त्यामुळे लोकांच्या दाराशी आरोग्य सेवा उपलब्ध होऊ शकणार आहे.
इलाज मिले और अच्छे से अच्छी सुविधाओं के साथ मिले। इसी लक्ष्य को ध्यान में रखते हुए 15 वर्षों के बाद इस सरकार ने एक नए नेशनल हेल्थ पॉलिसी बनाई है. सरकार का इरादा आने वाले वर्षों में जीडीपी का 2.5% तक स्वास्थ्य पर खर्च करने का हमारा इरादा है. मैं जानता हूं कठिन है, लेकिन संकल्प करके आगे बढ़ने की दिशा में हमने सोचा है.
सर्व राज्यांनी गुन्हे आणि गुन्हेगारांच्या तपासासाठी CCTNS या नेटवर्क प्रणालीचा सर्वोच्च प्राधान्य द्यायला हवं, अशी सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. ई शासनाच्या माध्यमातून पोलीस विभाग गुन्हे आणि गुन्हेगारांवर प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं एक सर्वंकष व्यवस्था तयार केली आहे. या योजनेचा आणि तिच्या अंमलबजावणीचा व्यापक आढावा पंतप्रधानांनी प्रगती बैठकीमध्ये घेतला, त्यावेळी ते बोलत होते. 29 राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेशांसाठी एक CCTNS म्हणजेच crime and criminal tracking network and system तयार करण्यात आली आहे. यामध्ये सर्व गुन्ह्यांची आणि गुन्हेगारांची माहिती एकत्रित केली जात आहे. या योजनेमुळे संपूर्ण देशभरातील जवळपास 15,000 पोलीस ठाणी जोडण्यात आली आहेत. तसंच प्रणाली विकसित करण्यासाठी 5,000 अतिरिक्त कार्यालयं सुरू करण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली. देशातल्या सर्व ग्रामपंचायतींना ऑप्टिकल फायबरनं जोडण्याचं आपल्या सरकारचं लक्ष्य असल्याचं केंद्रीय दूरसंचार राज्यमंत्री मनोज सिन्हा यांनी आज नवी दिल्लीत सांगितलं. आपल्या खात्यानं गेल्या 3 वर्षांमध्ये केलेल्या कामांची माहिती त्यांनी आज पत्रकारांना दिली, त्यावेळी ते बोलत होते. 100 कोटींची गुंतवणूक करून देशात 5,000 वायफाय केंद्र स्थापन करण्यात येणार आहेत. 200 ग्रामीण रेल्वे स्थानकांवर वायफाय उपलब्ध करून देण्यात येईल. ईशान्य भागातल्या 621 गावांमध्ये मोबाईल टॉवर बसवण्यात येतील. तसंच 23,000हून अधिक टपाल कार्यालयांमध्ये बँकिंग सुविधा सुरू करण्यात येईल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. आतापर्यंत BSNLनं 1,000 तर MTNLनं 100 वायफाय हॉटस्पॉट तयार केले असल्याची माहिती त्यांनी दिली. एक राष्ट्र एक नंबरला मंजुरी या काळात दिली. तसंच स्पेक्ट्रमचे लिलाव पारदर्शक पद्धतीनं झाल्याचंही सिन्हा यांनी यावेळी सांगितलं. युद्धसदृश परिस्थितीमध्ये लष्कर योग्य तो निर्णय घेऊ शकतं, असं संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते नवी दिल्लीमध्ये पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. युद्धसदृश परिस्थितीमध्ये कोणती कारवाई योग्य आहे याचा निर्णय लष्करी अधिकाऱ्यांनीच घ्यायला हवा, असं जेटली यावेळी म्हणाले. आपत्कालीन परिस्थितीमध्ये निर्णय घेताना संसदेचा सल्ला घेण्याची गरज नसल्याचंही जेटली यांनी स्पष्ट केलं. कर्नाटकातल्या बेळगाव इथं महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं आज होणाऱ्या मराठी भाषक मोर्चासाठी जात असलेले परिवहन मंत्री दिवाकर रावते यांना कर्नाटक पोलिसांनी कर्नाटकातल्या कोगनोळी इथं अडवलं. सुरक्षेच्या कारणावरून बेळगावमध्ये 3 दिवस प्रवेश न करण्याबाबत कर्नाटक सरकारची नोटीस यावेळी पोलिसांनी रावते यांना बजावली.
कर्नाटकचे नगरविकास मंत्री रोशन बेग यांनी जय महाराष्ट्र बोलण्यावर घातलेल्या बंदीवरून सीमावासियांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र एकीकरण समितीनं मोर्चाचं आयोजन केलं होतं. मराठी भाषिक आणि कन्नड पोलीस समोरासमोर आल्यामुळे काही क्षण या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. हा प्रश्न आपण राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उपस्थित करणार असून चंद्रकांत पाटील यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये सीमावासियांची भूमिका ठामपणे मांडावी असं आवाहन दिवाकर रावते यांनी केलं. महाराष्ट्र शासन सीमावासियांच्या पाठीशी आजही ठामपणे उभा आहे, हा संदेश तुमच्या मुख्यमंत्र्यांना द्या असं पोलीस अधिकाऱ्यांना रावते यांनी ठणकावून सांगितलं आणि ते कोल्हापूरला परत निघण्यासाठी मागे फिरले.
बेळगाव जिल्ह्यामध्ये 3 दिवस प्रवेशाकरता त्यांनी बंदीची नोटीस बजावली आणि तो आदेश होता तो कन्नडमध्ये होता. तुम्ही सांगितलं ऐका, मला वाचता येत नाही, त्यामुळे मला जाऊ द्या. तर मग त्यांनी ते त्यांच्या अधिकाऱ्यांनीच पूर्ण मराठीमध्ये ते मला समजावून सांगितलं. आणि योगायोग असा आहे की ज्या मराठीला विरोध करणाऱ्या सरकार आहे त्या सरकारला आज या निमित्ताने का होईना कन्नड सरकारला मराठी बोलावं लागलं.
केंद्र आणि राज्य सरकार यांनी शेतीच्या विकासासाठी केलेली कामं आणि आखलेल्या योजनांची माहिती शेतकऱ्यांना देण्यासाठी शिवार संवाद सभांचं आयोजन केलं आहे, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या करवीर तालुक्यातल्या वडणगे इथं दिली. आज वडणगे पाठोपाठ रांगरूळ, वाशी आणि सडोती या गावांमध्ये शिवार सभांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर उद्या शाहूवाडी तालुक्यातल्या सरूड, भेडसगाव, साळशी इथं शिवार सभा होणार आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर कायमस्वरूपी योजना करावी, त्यासाठी मार्गदर्शन करावं, तळी विहिरी यामध्ये पावसाचा प्रत्येक थेंब साठवावा, शेतकऱ्यांनी गटशेतीचा पर्याय स्वीकारावा असं धोरण सरकारचं आहे, असंही पाटील यावेळी म्हणाले. जलयुक्त शिवाराअंतर्गत पाण्याचं काम हे राष्ट्रीय काम असून गाळमुक्त तलाव, गाळयुक्त शिवाराच्या माध्यमातून राज्यातल्या 40,000 तलावांचं पुनरुज्जीवन करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. लातूर इथं झालेल्या अनेक योजनांचा आढावा त्यांनी घेतला. लातूर जिल्हा राज्यातल्या पहिल्या बेघरमुक्त जिल्हा करण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. पंतप्रधान आवास योजनेसाठी गायरान जमिनी देता येत नाहीत, मात्र इतर सरकारी जमिनीचा वापर करून किंवा खाजगी जमीन विकत घेऊन सगळ्यांना घर मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्न करावा असंही मुख्यमंत्री म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये जलयुक्त शिवार योजना आणि प्रधानमंत्री आवास योजनेच्या कामांची पाहणी केली. जलयुक्त शिवार योजनेबाबत लोकांमध्ये प्रचंड उत्साह असून हे अभियान आता शासनाचं राहिलं नसून जनतेचं झालं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले.
पाण्यानं गाव स्वयंपूर्ण व्हावं हा एकमेव ध्यास घेऊन पावसाचा प्रत्येक थेंब अडवण्यासाठी काकरदरा गावातील गावकऱ्यांनी श्रमदान करून जलसंधारण केलं. पाणलोटचा प्रयोग यशस्वी करणाऱ्या या पाणीदार गावाची ही यशोगाथा.
वर्धा जिल्ह्यातल्या आर्वी तालुक्यातलं अतिदुर्गम आणि आदिवासी गाव म्हणून काकरदरा या गावाची ओळख आहे. पाणी टंचाईचा सामना करताना आपलं गाव पाण्यानं स्वयंपूर्ण व्हावं यासाठी पाण्याचं महत्त्व ओळखत या आदिवासी गावानं आपली ग्रामदेवता म्हणून जलदेवतेची प्रतिष्ठापना करण्याचा निर्णय घेतला आणि पाण्यासाठीचा हा प्रवास सुरू झाला. ग्रामदेवता म्हणून जलदेवतेला स्थान देणारं देशातलं हे पहिलं गाव ठरलंय. पाणलोट तंत्रज्ञान समजून घेऊन भूजल पातळी वाढवण्यासाठी विविध उपाययोजनांद्वारे ग्रामस्थांचा पुढाकार असलेल्या या आदिवासी गावात सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेच्या प्रेरणेमुळे जलसंधारणाची कामं यशस्वीरित्या पूर्ण झाली आहेत. या गावातल्या 100 ते 125 स्त्री पुरुष युवक युवतींनी सकाळी 6 वाजल्यापासून दररोज काम करून नाला खोलीकरण, कंटूर बांध यांसारख्या उपाययोजना करून पाणी अडवण्यासाठी 45 दिवसात संपूर्ण गाव शिवाराची बांध बंदिस्ती पूर्ण केली. या कामासाठी प्रशासनातर्फे सहकार्य मिळाल्यामुळे महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेतून मोठ्या प्रमाणात कामं पूर्ण झाली. या कामांमुळे 3 तलावांचं खोलीकरण, 90 अनघड दगडी बांध यासह पूर्वीची 22 शेततळी आणि नवीन 10 शेततळी सुद्धा पाणीसाठा करण्यासाठी तयार झाली आहेत. अतिदुर्गम भागात असल्यामुळे काकरदरा हे गाव विकासापासून वंचित राहिलं. मात्र काकरदरा वासियांनी दाखवलेला प्रचंड उत्साह आणि श्रमदानाची तयारी यामुळे पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेत या गावाचा सहभाग निश्चित झाला. सातत्यानं दुष्काळाचा सामना करणाऱ्या गावांना काकरदरानं जलक्रांतीचा हा नवा मार्ग दाखवलाय.
वळूया अन्य बातम्यांकडे. केंद्रीय रस्ते आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांच्या षष्टब्दीपूर्तीनिमित्त 27 मे रोजी नागपुरातल्या कस्तुरचंद पार्क इथं जाहीर सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती ऊर्जा मंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपुरात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या सत्कार समारंभामध्ये भाजपच्या लोकप्रतिनिधींनी जमा केलेल्या 1 कोटी 1 लाख रुपयांचा धनादेश गडकरी यांना देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या दिवशी राज्यभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नितीनजी गडकरी षष्टब्दीपूर्ती गौरव समारोह समितीच्या वतीनं हा सत्कार करण्यात येणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या समितीचे अध्यक्ष आहेत.
राज्य सरकारनं सगळ्या गोष्टींचं खापर आधीच्या आघाडी सरकारवर न फोडता स्वतःवर जबाबदारी घ्यावी. त्यांना जर राज्य करणं जमत नसेल तर आम्ही राज्याला सक्षम करायला तयार आहोत, समर्थ आहोत, असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. मराठवाड्यामध्ये जालना इथं एका पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांमध्ये उमेद उपक्रमाच्या माध्यमातून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या विधवांना स्वयंरोजगारांचं साहित्य सुप्रिया सुळे यांच्या हस्ते वितरित करण्यात आलं. त्यावेळी त्या बोलत होत्या. पुण्याचे उपमहापौर आणि रिपाईचे कार्यकर्ते दिवंगत नवनाथ कांबळे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये सर्वपक्षीय शोकसभा आयोजित करण्यात आली होती. नवनाथ कांबळे हे झंझावाती व्यक्तिमत्व होतं. एक सच्चा कार्यकर्ता रिपाईनं गमावला असल्याची भावना रिपाई अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केली. पॅन्थरच्या चळवळीपासून समाजासाठी झगडणारा हा एक प्रामाणिक एकनिष्ठ कार्यकर्ता होता. सत्तेच्या हव्यासापेक्षा संघर्ष करणारा असा नेता होता, अशा शब्दात पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. दरम्यान कांबळे यांच्या कुटुंबातल्या एकाला पोटनिवडणुकीत उभं करून बिनविरोध निवडून आणावं यासाठी काँग्रेस उमेदवार देणार नाही असं रमेश बागवे यांनी यावेळी सांगितलं. तर कांबळे यांच्या नावानं स्मारक उभारलं जाईल असं महापौर मुक्ता टिळक यांनी सांगितलं. नुकसानीत जाणाऱ्या तसंच शरीराला अपायकारक ठरणाऱ्या रासायनिक शेती करण्यापेक्षा एका एकरात 12 लाखांपर्यंत फायदा देणारी नैसर्गिक शेतीच फायदेशीर ठरेल असं मत कृषीतज्ज्ञ सुभाष पाळेकर यांनी व्यक्त केलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ओरोस इथं आयोजित केलेल्या काजू आंबा परिषदेमध्ये ते बोलत होते. राज्यातील वित्त आणि गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी या परिषदेला उपस्थित राहून संबंधितांना मार्गदर्शन केलं. शेतीला आवश्यक असलेली पोषणमूल्य नैसर्गिकरित्या दिल्यास पीक आरोग्यदायी बनेल असा विश्वास ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी यावेळी व्यक्त केला. पुण्यातल्या वानवडी इथल्या मिलिटरी इंटेलिजन्स ट्रेनिंग स्कूलला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं आज एका समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्कूलमधल्या 98 विद्यार्थ्यांना गोपनीयतेची शपथ देण्यात आली. घोरपडीच्या युद्धस्मृतीस्थळाला भेट देऊन शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी माजी brigadier colonel lieutenant general LN Singh आणि अधिकारी उपस्थित होते. या स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना शत्रूच्या युद्ध रणनीतीची माहिती कशा पद्धतीनं घेतात याचं प्रशिक्षण दिलं जातं. 6 महिन्यांच्या खडतर प्रशिक्षणानंतर देशातील विविध लष्करी दलात विद्यार्थ्यांची नियुक्ती केली जाते.
ब्रिटनमध्ये मॅंचेस्टर इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यासंदर्भात आतापर्यंत 7 संशयितांना अटक करण्यात आली आहे. अटक झालेल्या संदिग्ध दहशतवाद्याचा भाऊ आणि वडील यांचाही समावेश आहे. या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांच्याशी संपर्क साधला. या संकटाच्या काळामध्ये भारत ब्रिटनसोबत असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी म्हटलं आहे. मुडीज या आंतरराष्ट्रीय पतमानांकन संस्थेनं चीनच्या पतमानांकनामध्ये AA3 वरून A1 अशी घट केली आहे. 1969 नंतर प्रथमच चीनच्या पतमानांकनामध्ये घट झाली आहे. चीनी अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सरकारनं हाती घेतलेल्या धोरणांमुळे चीनच्या कर्जामध्ये वाढ होण्याच्या शक्यतेच्या पार्श्वभूमीवर मुडीजनं हा निर्णय घेतला आहे. पुढील 5 वर्षामध्ये चीनची विकास क्षमताही 5% खाली येईल असा अंदाज मुडीजनं वर्तवला आहे. मात्र मुडीजचा हा निर्णय अयोग्य पद्धतीवर आधारित असल्याची टीका चीनच्या वित्त मंत्रालयानं केली आहे. ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या सुदीरमन चषक मिश्र संघ अजिंक्यपद स्पर्धेमध्ये भारतानं उपांत्यपूर्व फेरीमध्ये प्रवेश केला आहे. 9व्या मानांकित भारतीय संघानं 5व्या मानांकित इंडोनेशियावर 4-1 असा विजय मिळवत उपांत्यपूर्व फेरी गाठली. उपांत्यपूर्व फेरीत भारताची लढत चीनशी होणार आहे. यापूर्वी 2011मध्ये भारतानं उपांत्यपूर्व फेरी गाठली होती. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हेलिकॉप्टरला अपघात. मुख्यमंत्र्यांसह हेलिकॉप्टरमधील सर्व सहकारी सुरक्षित. शेती आणि शेतकरी समृद्ध करण्यासाठी जलस्वातंत्र्याची लढाई हीच आजची देशभक्ती असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आरोग्य सेवेसाठी देशाच्या उत्पन्नापैकी 2.5% खर्च करण्याचा सरकारचा निर्णय पंतप्रधान. देशातल्या सर्व ग्रामपंचायती ऑप्टिकल फायबरच्या सहाय्यानं जोडण्याचं लक्ष्य, दूरसंचार राज्यमंत्री मनोज सिन्हा यांची माहिती. बेळगाव इथल्या मराठी भाषक मोर्चांसाठी जाणारे परिवहन मंत्री दिवाकर रावते यांना कर्नाटक पोलिसांनी सीमेवरच रोखलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या शेती विकास विषयक निर्णयांची माहिती देण्यासाठी भाजपाची आजपासून शिवार संवाद यात्रा. मुडीज या आंतरराष्ट्रीय पतमानांकन संस्थेकडून चीनच्या मानांकनामध्ये 28 वर्षात प्रथमच घट. आणि सुदीरमन चषक बॅडमिंटन स्पर्धेमध्ये भारताचा उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.